कामगार विमा योजनेअंतर्गत रुग्णांकडून अवैधपणे पैसे घेतल्याचा आरोप करत सांगलीतील विश्रामबाग परिसरातील आदित्य मल्टी स्पेशालिटी रुग्णालयात मंगळवारी दुपारी सुमारे दोन वाजता जोरदार तोडफोड करण्यात आली. या घटनेत वंचित बहुजन आघाडीचे अंदाजे पंचवीस ते तीस कार्यकर्ते सहभागी होते. त्यांनी हातात निळे झेंडे व हॉकी स्टिक घेऊन अचानक रुग्णालयात प्रवेश केला आणि स्वागत कक्षापासून तोडफोड सुरू केली. संगणक, फर्निचर, काच आणि वैद्यकीय उपकरणांचे नुकसान करण्यात आले. विशेष म्हणजे कार्यकर्त्यांनी पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावरही धाव घेतली, जिथे रुग्ण उपचार घेत होते. कर्मचाऱ्यांनी तात्काळ काही भाग बंद करून रुग्णांचे संरक्षण करण्याचा प्रयत्न केला. कार्यकर्त्यांनी असा आरोप केला की कामगार विमा योजनेत मोफत उपचार देणे बंधनकारक असतानाही या रुग्णालयात तरुणांकडून पैसे घेतले जात आहेत, हे अन्यायकारक आहे. घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव आणि त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने सतरा कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी स्पष्ट इशारा दिला की कायदा हातात घेणे खपवून घेतले जाणार नाही. काही आक्षेप असल्यास कायदेशीर मार्गाने जावे लागेल, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल. दरम्यान रुग्णालय प्रशासनाने देखील या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली असून रुग्णालयाचे दैनंदिन कामकाज काही काळासाठी विस्कळीत झाले होते.
विश्रामबाग येथील आदित्य हॉस्पिटल येथे वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी अचानकपणे येऊन त्यांच्या मागण्यांच्या अनुषंगाने मोडतोड केलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ घटनास्थळावर पोहोचून वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला असून कायदेशीर प्रक्रिया करीत आहोत.